नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. वेलिंग्टन स्कूलमध्ये योग दिन उत्साहात संपन्न. पहा सविस्तर बातमी. योगाभ्यास आणि त्याचे फायदे याबाबत जनजागृती करण्यासाठी संपूर्ण जगभरामध्ये दरवर्षी एकवीस जून रोजी जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात येतो. मानवी जीवनामध्ये योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. योगाभ्यासामुळे मानवी जीवनात शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक सकारात्मक बदल घडून येण्यास मदत होते. योग ही भारताची प्राचीन परंपरा आहे. ज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि शरीर मन तंदुरुस्त राखण्यासाठी विशिष्ट योग साधना ह्या केल्या जातात. आज वेलिंग्टन इंटरनॅशनल स्कूल व वेलिंग्टन विद्यालयामध्ये योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी योग शिक्षक श्री अनंत देशमुख हे उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना योगाचे काय फायदे आहेत, योग करण्यामुळे विद्यार्थ्यांना काय फायदा होतो, अभ्यासात मन शांत ठेवण्यात कशी मदत होते हे योगाचे महत्त्व पटवून दिले. सर्व विद्यार्थी व शिक्षक यांचा योग प्रात्यक्षिकामध्ये सहभाग आढळून आला. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार निळकंठराव पावडे, सिंधुताई पावडे, अध्यक्ष विनोद पावडे, विशाल पावडे, प्राचार्य चलपतीराव, मुख्याध्यापक सतीश शिरसाट व सर्व शिक्षक वृंद यांची यावेळी उपस्थिती होती.
परत श्वास घेत सरळ व्हायचंय. जास्तीत जास्त जीभ बाहेर काढायची आहे, डोळे मोठे करायचे, गंध लावतो त्या ठिकाणी पाहायचंय, टिकली लावतो त्या ठिकाणी पाहायचंय आणि आवाज करायचा आहे.